सिन्नर नगर परिषदेच्या अ, सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या आरक्षण अ, सोडतीचा कार्यक्रम आज दिनांक अ, आठ ऑक्टोबर रोजी सिन्नर नगर परिषदेच्या सभागृहामध्ये घेण्यात आला. यामध्ये सिन्नरमध्ये शहरामध्ये एकूण पंधरा प्रभाग असून पंधरा प्रभागांमध्ये प्रत्येकी दोन याप्रमाणे तीस सदस्य अ, निवडावयाचे आहेत. आणि यामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणानुसार अनुसूचित जातीसाठी तीन जागा राखीव आहेत, अनुसूचित जमातीसाठी दोन रा- जागा राखीव आहेत, तर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण आठ जागा राखीव आहेत. आणि या अ, तीनही अ, प्रवर्गांपैकी निम्म्या जागा या महिलांसाठी राखीव आहेत. महिलांसाठीच्या राखीव जागांचे एकूण प्रमाण अ, तीसच्या निम्मे म्हणजे पंधरा इतके आहे. तर यामध्ये अनुसूचित जातीच्या द- दोन महिला, अनुसूचित जमातीची एक महिला आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गातील चार अ, महिलांचे सोडतीचा कार्यक्रम आज आपण इथं अ, घेतलेला आहे. आणि यामध्ये अ, सोडतीमध्ये अ, जे प्रभाग निघालेले आहेत ते प्रभाग अशाप्रमाणे आहेत. अनुसूचित जातीसाठी प्रभाग क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक सात ही आरक्षित झालेले असून यापैकी प्रभाग क्रमांक तीन आणि प्रभाग क्रमांक चार ह्या जागा ह्या महिलांसाठी अ, आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर अनुसूचित जमातीच्या अ, एकूण दोन प्रभागांपैकी प्रभाग क्रमांक सहा आणि प्रभाग क्रमांक पंधरापैकी एक जागा म्हणजे प्रभाग क्रमांक सहाची जागा ही महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण आठ जागा होत्या. त्यामध्ये प्रभाग क्रमांक दोन, पाच, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा हे सोडतीने निश्चित करण्यात आलेले असून त्यापैकी चार जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत सोडतीने. त्या आहेत प्रभाग क्रमांक नऊ, दोन, प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक अकरा. खुल्या अ, प्रवर्गातील महिलांसाठी एकूण आठ जागा आहेत. त्या आठ जागा या प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक आठ आणि प्रभाग क्रमांक तेरा, चौदा आणि पंधरा यामध्ये प्रत्येकी एक आहेत. आणि सर्वसाधारण गटासाठी उर्वरित नऊ जागा ज्या आहेत त्या म्हणजे प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन, चार, प्रभाग क्रमांक सहा, प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक दहा, प्रभाग क्रमांक अकरा आणि प्रभाग क्रमांक बारा. अशा पद्धतीने अ, ही सोडत आज येथे घेण्यात आली. या सोडतीसाठी अ, जिल्हाधिकाऱ्यांनी प्राधिकृत केलेले अ, अधिकारी भूसंपादन जिल्हाधिकारी श्रीयुत अभिजित नाईक सर या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी श्रीयुत बांगर सर सुद्धा उपस्थित होते. कार्यक्रम सगळं अतिशय शांततेत अ, पार पडला.